आत्ता गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये महिला रक्तदात्यांचं पण प्रमाण सध्या खूप वाढत आहे असं मला वाटतं. म्हणजे पुरुष रक्तदात्यांबरोबर महिला रक्तदात्या पण तेवढ्याच आग्रहाने रक्तदान करण्यासाठी पुढे येत आहेत.
बरं, महिलांचा सहभाग याच्यामध्ये वाढला आहे, तर याचं कारण प्रबोधन अधिक झालंय असं म्हणूया डॉक्टर?
हो, प्रबोधन हे एक कारण आहेच आणि थोडंसं न्यूट्रिशनल ॲनिमिया जो एक महिलांसाठीचं एक म्हणूया नॅशनल प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे भारतातलं, त्याच्यात आपली थोडी सुधारणा होताना दिसते आहे की जागृती आहे त्याची सुद्धा. म्हणजे अवेअरनेस हा फक्त रक्तदान असं नाही, पण फिटनेस, नीट राहणं, तब्येत नीट ठेवणं हे महिलांकडे जे पूर्वी थोडंसं दुर्लक्षित एरिया राहायचा तो थोडा थोडासा सुधारताना दिसतो आहे. पण अख्ख्या भारताचं चित्र बघितलं तर 5 ते 8% एवढं महिलांचं रक्तदान आहे. म्हणजे 100 रक्तदाते बघितले तर 5 ते 8 महिला रक्तदान करणारे असतात, त्याच्यातले उरलेले पुरुष असतात. असं ॲव्हरेज भारताचं चित्र तसं आहे. पण काही ठिकाणी जसं विशालजी म्हणाले खूप चांगला सहभाग, म्हणजे 20, 25, 30% महिला असतात, काही फक्त महिलांची शिबिरं होतात, अशी सुद्धा स्थिती आपल्याला दिसते आहे.
बरोबर.